जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहतोय. शिष्य लक्षण पाहत असताना एक एक ओवी पाहत पाहत आपण पुढे जात आहे. समर्थ म्हणतात, शिष्य पाहिजे परोपकारी, शिष्य पाहिजे निर्मत्सरी, शिष्य पाहिजे अर्थांतरी प्रवेश करता. अत्यंत महत्त्वाची अशी ही ओवी आहे. आपलं जे वर्तन आहे ते आपल्या चिंतनातून बाहेर आलेलं असतं. असं पहा, विषयासक्त वर्तन वर करणे दिसेल, पण त्या वर्तनाच्या बुडाशी विषयाचं चिंतन असतं. आपण पूर्वी एकदा विषय पाहिलाय पहा, मिसळ खाण्याचं चिंतन आतमध्ये घडतं आणि त्याचं पर्यवसान मिसळ प्रत्यक्ष खाण्यामध्ये होतं. म्हणजे साधकानं आपलं अंतःकरण सतत तपासत राहिलं पाहिजे, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. परोपकार करणं आणि अंतरामध्ये मत्सर नसणं ही गोष्ट अंतःकरण शुद्ध असल्याशिवाय घडू शकत नाही. परोपकार म्हणजे आपण काय समजतो? आपण रस्त्यानं चाललो आहे, एक भिकारी आला, त्याला आपण 10 रुपये काढून दिले, हा परोपकार आहे. किंवा एखाद्यानं 1000 रुपये भिकाऱ्याला दिले, हा परोपकार आहे. कोणत्याही माध्यमानं समजा आपण दुसऱ्याच्या उपयोगी पडलो आणि ते उपयोगी पडत असताना आपल्याला ही जाणीव असेल की मी याची मदत करत आहे आणि त्या जाणीवेतून आपण अभिमान ठेवला असेल तर ती गोष्ट परोपकारामध्ये येत नाही. असा परोपकार संतांना अपेक्षित नाही. परोपकार या शब्दामध्ये दोन शब्द अंतर्भूत आहेत, पर आणि उपकार. पर म्हणजे दुसरा, पर हा शब्द द्वैत निर्देशित करतो आणि उपकार म्हणजे दुसऱ्याचं भलं करणं किंवा दुसऱ्याच्या मदतीला येणं. कोणत्याही स्वरूपानं आपण दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये काही चांगली भर टाकत असू तर ती गोष्ट उपकारामध्ये येते. समर्थ जेव्हा म्हणतात की शिष्य परोपकारी पाहिजे, तेव्हा आपण त्या गोष्टीचा जरा सूक्ष्मपणे अर्थ पाहणं आवश्यक आहे. सर्वसामान्यतः मनुष्य स्वतःच्या कोशामध्ये जगत असतो. आपण भलं आणि आपलं काम भलं, आपली नोकरी किंवा आपला व्यवसाय, त्यातून मिळणारे पैसे यामध्ये बहुतांश चित्त गुंतलेलं असतं. त्या पलीकडं जाऊन आपली बायको, आपला नवरा, आपली मुलं बाळं, आपलं घर यामध्ये चित्त गुंतलेलं असतं. हे सगळं नीट राहावं या दृष्टीनंच बहुतांश माणसं जगत असतात. यात गैरही काही नाही. अशी जगण्याची पद्धत आपला प्रपंच रस्त्यावरती ठेवते, जेणेकरून आपला देह आणि तत्संबंधित गोष्टींचं रक्षण होतं. एका प्रकारे आयुष्य सुव्यवस्थित पद्धतीनं पुढं जात राहतं.
आता परोपकार या शब्दाकडे जेव्हा आपण पाहू तेव्हा समर्थांना निर्देशित करायचं आहे की आपण सोडून, म्हणजे आपला कोश सोडून जरा बाहेरचाही विचार केला जावा आणि तो विचार करत असताना तिथे कोणताही अभिमान किंवा अभिनिवेश नसावा. अभिमान किंवा अभिनिवेश नसावा ही गोष्ट सर्व शिष्य लक्षणांना लागू आहे बरं का, कारण ते मूळ पथ्य आहे. खोकला आपल्याला घालवायचा आहे तर खोकला येईल असं काही केलं नाही पाहिजे, हे जसं खरं तसं शिष्याला तर अभिमान टाकायचा आहे. त्यामुळे ज्या गुणांचा अभ्यास करायचा त्या गुणांमध्ये अभिमान मिसळून कसं चालेल? उदाहरणार्थ काल आपण काही गुण पाहिले, जसं की धीर असणं, उदार असणं, अतितत्पर असणं वगैरे वगैरे. पण मी अतितत्पर आहे किंवा मी अतिधीर आहे, मी अतिउदार आहे असा अभिमानच जर आपण बाळगला तर त्या गुणांचा काही उपयोग नाही. तेच पथ्य या गुणांच्या बाबतही लागू आहे. आपल्या कोशातून, ज्याला इंग्लिशमध्ये कम्फर्ट झोन म्हणतात, त्याच्यातून बाहेर पडून आपल्याला दुसऱ्यांचा विचार करता आला पाहिजे आणि तोही प्रेमपूर्वक. ही उपकाराची सुरुवात आहे. म्हणजे दुसऱ्याचा विचार प्रेमपूर्वक करण्यासाठी आधी आपल्या अंतरामध्ये प्रेम असणं आवश्यक आहे. त्यामुळे समर्थ जेव्हा उपकार सांगतात त्यावेळी आत स्वतःत प्रेम वाढवण्याचा अभ्यासही सांगतात. असं पहा, आपण रस्त्यानं चाललो आहोत आणि रस्त्याच्या कडेला एक व्यक्ती बसली आहे, तिला मदतीची गरज आहे असं जाणवत आहे आपल्याला. ती व्यक्ती आणि आपण काही परिचित नाही, ती व्यक्ती आपल्यासाठी परकी आहे. आता आपण तिला मदत न करता जरी निघून गेलो तरी चालू शकेल असं एक बुद्धी सांगेल. दुसरी बुद्धी सांगेल की आपण मदत केली पाहिजे. आणखी एक बुद्धी सांगेल, काही सांगता येत नाही बुवा, आज कुणीही कोणालाही फसवतं, मदत करावी का नाही कोणास ठाऊक. अशा वेगवेगळ्या प्रकारचे विचार येऊ शकतात. पण आपल्या आतमध्ये जर प्रेम असेल तर आपण विशेष विचार न करता आधी व्यक्तीची मदत करायला जाऊ. काय हवंय नकोय हे विचारू किंवा किमान आपल्यापाशी पाणी असेल तर ते प्यायला देऊ. प्रत्यक्ष त्याला पैसेच दिले पाहिजेत किंवा काही वस्तूच दिली पाहिजे असं नाही. त्याची प्रेमानं चौकशी करण्यापासूनच परोपकाराची सुरुवात होते. मग ती जी काही परिस्थिती आहे, आपली काय आर्थिक क्षमता आहे वगैरे गोष्टींचा विचार करून एखादा मनुष्य मदत करेलही पैशाची किंवा अन्नाची वगैरे. पण याची सुरुवात आत असलेल्या प्रेमामधून झाली. त्यामुळं समर्थ जेव्हा परोपकार सुचवतात तेव्हा अभिमानरहित असलेलं आतील प्रेम ते निर्देशित करत आहेत.
मी म्हणून कुणीतरी आहे, माझा पैसा, माझं कुटुंब, माझं काम, माझा फायदा, या पलीकडे जाऊन आपण विचारच करत नाही. या पलीकडे जाऊनही आयुष्य आहे, जीवन आहे. आपण दुसऱ्याच्या कामी येऊ शकतो, दुसऱ्याची अनेक प्रकारे मदत करू शकतो. ही गोष्ट तोपर्यंत आपल्याला जाणवतच नाही जोपर्यंत आपल्या अभिमानाव्यतिरिक्तचं प्रेम आपल्या आत उगम पावत नाही. या प्रेमाचा उदय आपल्या आत्म्यापाशीच आहे आणि आपल्या आत्म्यापर्यंतचा जाण्याचा मार्ग सद्गुरूंनी दिलेला आहे. त्यामुळं जो सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये असतो त्याच्या आत आपोआप प्रेमाचा उदय व्हायला लागतो. अशी अनेक उदाहरणे आहेत की साधना सुरू करण्याच्या आधी स्वभाव संतापी होता, रागीट होता. जरा मनाविरुद्ध झालं की आदळआपट, आरडाओरडा इथंपर्यंत मनुष्य जात होता. पण जसं साधना करायला लागला तसा आतमध्ये प्रेमाचा उदय झाला. काही वर्षांपूर्वी जो संताप येत होता तो आता येईनासा झाला. हे जे प्रेम गुरुकृपेनं आत उत्पन्न होतं, दुसऱ्यांबद्दलची करुणा आत उत्पन्न होते, ती करुणा, ते प्रेम परोपकाराला कारणीभूत ठरतं. समर्थ म्हणतायत हा गुण आपल्याजवळ पाहिजे तर आपण थोडेसे व्यापक व्हायला शिकू. अहो, आपण एका ताटलीत पाणी भरून ती ताटली अंगणात ठेवली आणि त्यात एखादा जरी पक्षी पाणी प्यायला आला तरी आपल्याला समाधान होतं, आनंद मिळतो. कुठून आला हा आनंद? जो परमात्मा त्या पक्षामध्ये आहे, जो परमात्मा त्या पाण्यामध्ये आहे, तोच परमात्मा आपल्यात आहे. ही तथ्यता आहे. त्या परमात्म्यामधूनच तो आनंद येतो. श्री महाराजांनी अन्नदानाला एवढं महत्त्व का दिलं? कारण भूक ही प्रत्येक जीवाला आहे आणि भुकेची तृप्ती ही थांबणारी तृप्ती आहे. पोट भरल्यानंतर एका क्षमतेनंतर मनुष्य नको म्हणतो. तसं नको तो पैशाबद्दल, वस्त्राबद्दल, इतर वस्तूंबद्दल बोलणार नाही. अन्नाबद्दल मात्र तो एका मर्यादेनंतर नको नको म्हणतो. तृप्तता होते. त्याला झालेली तृप्तता त्याच्या आत्म्यातून आलेली असते आणि त्याला अन्न दिल्याचं समाधान आपल्या आत्म्यातून आलेलं असतं. यातून आपली चित्तशुद्धी होते. म्हणून श्री महाराजांनी अन्नदानाला महत्त्व दिलेलं आहे. त्या दृष्टीनं पाहिल्यास अन्नदानही एक प्रकारे परोपकारच आहे. म्हणून परोपकार हा चित्तशुद्धी घडवून आणतो ही गोष्ट समजून घेतली पाहिजे.
एखाद्या भुकेल्याला खायला दिल्यानंतर आपल्याला समाधान वाटलं. तो खायच्या आधीही आपण होतोच की, कालही होतो, परवाही होतो, पण त्या भुकेल्याला खायला दिल्यानंतरच समाधान आलं, तेही आपल्या आतूनच आलं. म्हणजे आपण बदललो नाही, पण समाधानाची अनुभूती मात्र परोपकाराच्या कृतीमधून आली. आपण कुणीतरी आहोत या पलीकडे जाऊन आपण दुसऱ्याचा विचार केला आणि त्यातून आपल्या आतच समाधान उदयाला आलं. अशी अलौकिक शक्ती परोपकारामध्ये आहे. समर्थ तर इथे म्हणतायत की हा गुणच शिष्यामध्ये पाहिजे. म्हणजे हा गुण जेव्हा होतो तेव्हा कुणी सांगावं लागत नाही की परोपकार कर. गुण ही गोष्टच अशी आहे की आपसुकच त्याच्याकडून ते घडून येतं. जसं चाफ्याच्या फुलाचा गुण हा सुगंध आहे. आता सुगंध देऊया म्हणून चाफा विचार करत नाही, त्याचा तो गुणधर्म आहे. तशा पद्धतीनं उपकार दुसऱ्यावरती करणं, दुसऱ्याच्या कामी येणं, दुसऱ्याला मदत करणं, तेही आपला अभिमान न ठेवता हे शिष्याकडून सहज घडायला लागतं. समर्थ त्याला जोडूनच सांगतात की शिष्य निर्मत्सरी पाहिजे. आता मत्सर ही गोष्ट इतकी घातक आहे आणि इतकी विषारी आहे की आपलाच घात करते. दुसऱ्याजवळ एखादी वस्तू आहे, आपल्याजवळ ती का नाही असं वाटणं म्हणजे एक प्रकारे मत्सर आहे. आपणही गातो, समोरचाही गातो, पण समोरच्याच्या गाण्याचं कौतुक झालं की मला जो त्रास होतो तो मत्सर आहे. हा मत्सर जेव्हा आतमध्ये येतो त्यावेळी आपलंच नुकसान करतो. पण समर्थांचं वैशिष्ट्य पहा, उपकाराचं महत्त्व किंवा गुण सांगून नंतर त्यांनी निर्मत्सरी असावं ही गोष्ट सांगितली आहे. दुसऱ्याच्या गुणाबद्दल किंवा दुसऱ्याच्या पैशाबद्दल, दुसऱ्याच्या सुबत्तेबद्दल आपल्याला येणारा मत्सर केव्हा येईल? जर आपल्या आत प्रेम नसेल तर. म्हणजे जे प्रेम परोपकाराच्या आधी आपल्या आत गरजेचं आहे तेच प्रेम निर्मत्सरी होण्यासाठीही गरजेचं आहे. सद्गुरुपदिष्ट साधना मुळात देहाभिमान घालवण्यासाठी आहे. तेव्हा त्या साधनेमध्ये हा अभ्यासच आहे की मी म्हणजे देह नाही, मी म्हणजे माझं मन नाही, बुद्धी नाही, चित्त नाही, अहंकार नाही. मी सच्चिदानंद स्वरूप परमात्मा आहे. आणि परमात्मा कोण असतो याचं विवेचन, याचं निरूपण सद्गुरूंनी केलेलं असतं. पूर्वी आपण गुरुलक्षणात पाहिले पहा, परमार्थ विवरण सद्गुरूंच्या ठिकाणी असतं. त्यामुळं तिथं हे सांगितलं जातं की जो परमात्मा आहे तो सर्वव्यापी आहे. तो काही फक्त तुझ्यात नाही, तो चराचरात व्यापून आहे.
त्यामुळं साधक जेव्हा साधनेमध्ये मुरायला लागतो तेव्हा त्याला वैचारिक पातळीवरती का होईना हे कळायला लागतं की आपण आणि समोरची व्यक्ती देहानं वेगळे आहोत. देह फक्त वेगळा आहे, मूलतः आपण एकच आहोत. तसंच वस्तूंबद्दल, प्राण्यांबद्दल, झाडांबद्दल, फुलांबद्दल, सगळ्या सृष्टीबद्दल त्याला वाटायला लागतं आणि त्यातून एक अनामिक प्रेमाचा आतमध्ये उदय होतो. सर्वत्र जर आपणच आहोत तर तिथे शत्रुत्वाला जागा कुठे राहिली? मत्सराला, क्रोधाला, कामाला जागा कुठे राहिली? माझ्या मनाविरुद्ध हे घडत आहे किंवा माझ्या मनासारखं घडत आहे असं बोलायला वावच राहिला नाही, कारण सर्वत्र मीच आहे. ही अनुभूती पुष्कळ वर्षांनी गुरुकृपेनं येते, पण ती अनुभूती येण्याच्या आधी किमान त्या विषयाचं चिंतन, त्या विषयाचा विचार आतमध्ये राहतो आणि त्यामुळं साधक आपोआपच निर्मत्सरी होतो. म्हणजे समोरच्या बाईकडे उत्तम साडी आहे, माझ्याकडे ती नाही असा विचार न येता ही साडी तरी काय आणि हा देह तरी काय, तिला साडी मिळाली काय आणि मला मिळाली काय, एकच आहे असा भाव येऊन मत्सराची जागा राहत नाही. अशा दृष्टीनं समर्थ सांगतायत की शिष्यानं निर्मत्सरी असणं आवश्यक आहे. आता त्यांनी इथे एकच शब्द वापरलाय, मत्सर, पण त्यांनी निर्देश केला आहे षड्रिपूंकडं. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर या सहाही गोष्टींची बाधा शिष्याला नसली पाहिजे. आता कुणी इथे तर्क काढेल की आपण निर्मत्सरी झालो म्हणजे मत्सरच आपल्यापाशी नाही किंवा षड्रिपूच आपल्यापाशी नाहीत, काम नाही, क्रोध नाही, मोह नाही, लोभ नाही, तर मग आपण संतच नाही का झालो, सिद्धच नाही का झालो? मग सिद्धावस्थेची अपेक्षा समर्थ शिष्य लक्षणात का सांगतायत? त्यामुळं समर्थ इथे अभ्यास सांगतात, ही गोष्ट समजून घ्यावी लागते. जसं की परोपकाराच्या आधी आपल्या अंतरात असलेला अभ्यास आपण मगाशी पाहिला, प्रेमाचा अभ्यास, आपण आपल्या कक्षेतून बाहेर येण्याचा अभ्यास, तसाच अभ्यास मत्सराच्या बाबतीतही असावा. साधकाचं आपल्या अंतर्वृत्तींकडे लक्ष पाहिजे. आपल्याला क्रोध येतोय का? आपल्याला मोह होतोय का? आपण लोभामध्ये सापडतोय का? आपल्याला मत्सर शिवतोय का? इकडे आपलं लक्ष पाहिजे. हे लक्ष नसेल तर तो दुर्गुण येणार, आपल्यामध्ये नाचणार, आपला घात करणार आणि निघून जाणार. तो निघून जातो हे त्याचं वैशिष्ट्य आहे बरं का. क्रोध आला आणि कायमस्वरूपीच राहिला असं जगात दिसून येत नाही. नाहीतर सगळीकडे युद्धे आणि हाणामारीच दिसली असती आणि रक्ताचे पाट वाहिले असते, तेही निरंतर. क्रोध येतो आणि निघून जातो, मत्सर येतो, थांबतो आणि निघून जातो. त्यामुळे जे येतं, थांबतं आणि निघून जातं ते म्हणजे मी नाही याचा विवेक असणं गरजेचं आहे.
समजा आपण आपल्या घरी आराम खुर्चीमध्ये बसलो आहे. भिकारी आला, ओरडायला लागला, गाणी म्हणायला लागला, काही काही बोलायला लागला. आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. का करतो दुर्लक्ष? आपल्याला माहीत आहे आपण आपल्या घरात बसलो आहे, तो भिकारी आहे, येईल, बोलेल बोलेल आणि निघून जाईल. काही दिलं तर घेऊन जाईल, काही नाही दिलं तर थोडा वेळ जास्त थांबेल, गयावया करेल, पण नंतर निघून जाईल. आपल्याला हे पूर्णपणे माहीत असतं की तो आत घरात येऊन आपल्या जोडीला आराम खुर्चीमध्ये बसणार नाही. असं आपलं आपल्या जीवनामध्ये घडत नाही जेव्हा विकारांचा प्रश्न येतो. आपण काम नावाच्या भिकाऱ्याला आत घेतो, आपल्या मांडीवरती बसवतो. क्रोध नावाच्या भिकाऱ्यालाही आपण तसंच वागवतो. मद मोह मत्सराला आपण तसंच वागवतो आणि आपलं आनंदमय असलेलं जीवन दुःखमय करून टाकतो. समर्थ म्हणतायत, शिष्यानं असं नसलं पाहिजे, त्यांना आराम खुर्चीत बसलं पाहिजे. म्हणजे काय? आपल्या स्वरूप अनुसंधानामध्ये, आपल्या नामचिंतनामध्ये राहिलं पाहिजे. असं जर आपण आपल्या आराम खुर्चीत राहिलो तर आपल्याला आपल्या दारात आलेला भिकारी वेगळेपणानं दिसेल. तो वेगळेपणानं दिसला की त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आहे हेही कळेल. हा अभ्यास आणखी मुरला की ते दुर्लक्ष आपोआपच होईल आणि मग भिकारी येण्याचा बंदच होईल. तो बंद ज्याचा झालेला असतो तो सिद्ध असतो, त्याच्या दारात षड्रिपू येत नाहीत. पण त्यानं शिष्यावस्थेमध्ये, साधकावस्थेमध्ये त्याला घालवण्याचा अभ्यास केलेला असतो. म्हणून समर्थ म्हणतात की शिष्यानं निर्मत्सरी असणं आवश्यक आहे. यावेळी ते सांगतात की आपल्याला कुठे जायचं आहे, तो किल्ला सर करायचा आहे बरं का, असं सांगितलेलं आहे. इथे किल्ला सर झालेला नाही, ही गोष्ट समजून घ्यावी. अशाच दृष्टीनं समर्थ म्हणतात की शिष्य पाहिजे अर्थांतरी प्रवेश करता. अर्थांतरी प्रवेश करणं म्हणजे काय? सद्गुरूंच्या उपदेशाच्या आत शिरणं हा त्याचा साधा अर्थ आहे. सद्गुरूंनी परमात्म्याची वाट सांगितली आहे, त्या वाटेमध्ये शिरणं म्हणजे अर्थांतरी शिरणं. आणखी थोडक्यात सांगायचं झाल्यास सद्गुरूंनी दिलेल्या उपदेशाला अनुसरणं, ज्या पद्धतीनं त्यांनी साधना करायला सांगितली आहे त्या पद्धतीनं ती करणं. याचा आणखी एक अर्थ असा की त्यांनी सांगितलेला उपदेश समजून घेणारा शिष्य पाहिजे. यासाठी पुन्हा मला कळत नाही, मला समजून घ्यायचं आहे ही भूमिका असली पाहिजे. मी त्या पुस्तकात वाचलं होतं ते यापेक्षा उत्तम आहे, हे काय मला वेगळं सांगतात, अशा पद्धतीचा अभिमान असेल तर शिष्य अर्थांतरी प्रवेश करता होणार नाही.
सद्गुरू जे सांगत आहेत ते समजून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला गेला पाहिजे. जमत नसेल तर सद्गुरूंना विचारलं पाहिजे की मला हे जमत नाही आहे, समजत नाही आहे, हे कसं करू, हे कसं असतं. सद्गुरू आणखी सोपं करून सांगतील. तर ते समजून घेऊन त्यांच्या साधनेच्या कृतीमध्ये राहणं गरजेचं आहे. असं जो करतो तो शिष्य असतो. सद्गुरू आत्मज्ञानाचा उपदेश करतात. शाखाचंद्र न्याय म्हणून एक न्याय प्रसिद्ध आहे. म्हणजे चंद्र कुठे आहे पटकन दिसत नाही, झाडे आहेत, अमुक एका फांदीवरती तो दिसत आहे म्हणून आपल्याला फांदी दाखवली जाते. ते बघ, ती फांदी दिसतीये का? हा दिसतीये. मग त्या फांदीच्यावर तो चंद्र आहे बघ, असं म्हटल्यानंतर आपल्याला पटकन चंद्र दिसतो. म्हणजे फांदीचा आधार घेतला गेला, ज्या आधारानं आपल्याला चंद्र कळला. आता चंद्र दिसल्यानंतर फांदी गौण झाली. त्या पद्धतीनं आत्मज्ञानाचा उपदेश सद्गुरू करतात. समर्थ म्हणतायत, पण तो समजून घेता आला पाहिजे शिष्याला. हे ज्याच्याजवळ नाही तो शिष्य होऊ शकत नाही. अर्थांतर काय आहे सद्गुरूंच्या उपदेशातलं ते पाहता आलं पाहिजे. सद्गुरू एकीकडे देहाचं महत्त्व समजावून सांगतील तर दुसरीकडे म्हणतील की देह मिथ्या आहे, त्याला विसरता आलं पाहिजे. यातील मर्म समजून घेता आलं पाहिजे. देहाचं महत्त्व का आहे? कारण साधना करायची आहे. पण देह म्हणजे मी नाही म्हणून देहाला विसरायचं आहे हे समजून घेता आलं पाहिजे. असं जो निरूपणाला समजून घेऊ शकतो तो शिष्य होऊ शकतो हे समर्थ सांगतायत. आणि मगाशी बघितलं त्याप्रमाणे सद्गुरूंचं मुख्य सांगणं म्हणजे त्यांनी दिलेली साधना आहे. त्यामुळं ती साधना ऐकून घेऊन जो सोडून देतो तो शिष्य होऊ शकत नाही. ती साधना जो जीवनात उतरवतो तो खऱ्या अर्थानं अर्थांतरी प्रवेश करतो. शिष्य लक्षणे वर करणी पाहिली तर साधी वाटतात. परोपकारच तर करायचा आहे, मत्सर ठेवायचा नाही आणि सद्गुरू काय सांगतायत समजून घ्यायचं आहे. पण इतका साधा अर्थ त्याचा नाही. समर्थांनी ही लक्षणे अत्यंत गांभीर्यानं सांगितली आहेत, त्यामुळं सखोलतेनं आपण ती पाहत आहे. समर्थांनी पुढे शिष्य लक्षणात काय सांगितलं आहे ते आता उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. आज इथेच निरूपण सेवेला विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.